परिवार या माझ्या मायमाऊली, त्यांचे सोयरेधारे, नातेवाईक, बंधू, आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांचे सहकारी, जे पंचवीस वर्ष त्यांच्यासोबत रक्ताच्या नात्यापेक्षा जास्त घट्ट अशा बंधनात राहिले. आता जे जाधव साहेब आहेत, जे एक नाटक कलाकार, एक चांगले कलाकार आहे, मी आता त्यांची माहिती घेतली. त्यांच्या शब्दातून, त्यांच्या प्रत्येक वाणीतून जे मधुर शब्द बाहेर पडत होते, त्यांनी सांगितलं पंचवीस वर्ष विना अपघात. सगळ्यात महत्त्वाचा त्यांचा आजचा सत्कार हाच आहे का विना अपघात आतापर्यंत ते पंचवीस वर्षानंतर सेवानिवृत्त होत आहेत. मित्रांनो लक्षात घ्या, त्यांनी अनेक उदाहरण दिले. जाधव साहेब, मी तुमचा मनापासून आभार मानतो.
धन्यवाद.
तसे आमचे असलम भाई काय म्हणत राहतात, जो माणूस पहिले भाषण करतो त्याचा मी एक धागा पकडत असतो, मी तुमचा तो धागा पकडतो. विना अपघात लक्षात घ्या, जेव्हा कुटुंबातला प्रमुख पैसे कमवण्यासाठी नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने घराच्या बाहेर पडतो, तो परत सुखी परत घरी येईल का नाही ही शाश्वती आज नाही आहे. तो माणूस आज घराच्या बाहेर पडतो, जेव्हा त्याचा परिवार, त्याची पत्नी, त्याचे मुलं व्यवस्थित असतील, धार्मिक असतील, चांगले वागणूक असेल, कुटुंब सुखी असेल, आनंदित असेल, तर तो माणूस बाहेर जाऊन चांगला व्यवसाय नोकरी करू शकतो. घरात जर थोडी किटकिट झाली तर बाहेर गेल्यानंतर आपल्या स्वभावात सुद्धा तो परिणाम होतो. राग येणार, किटकिट होणार, कुठंतरी काहीतरी आपला स्वतःचा अपघात होणार, ठेच लागणार. पण आज चालकच्या माध्यमातून शंभर पन्नास लोक वाहनं घेऊन जाणं, आणून सोडणं, एक म्हण आहे बघा ती, जा ना जाय गाडी वा पोचे मारवाडी. मारवाडी नाही कोणी इथं? <laughs> त्या पद्धतीने आपली लालपरी डोंगर दऱ्यात इकडं तिकडं कुठं पण आपली लालपरी जाते, व्यवस्थित जाते, व्यवस्थित आणून सोडते. अनेक अपघात घडतात. पण शिवाजीराव, तुम्हाला मनापासून मी शुभेच्छा देतो. तुमचा जो खास उल्लेख झाला तो शब्द माझ्या मनाला खूप भेटला, विना अपघात. आज तुमच्या बसमध्ये खरं पाय अर्थाने जर बघायला गेलं, आज या देशामध्ये गरीब कुटुंबातील, महाराष्ट्र असेल, हा देश असेल किंवा जगात असेल, गरीब कुटुंबातील तो विद्यार्थी शिक्षणासाठी तो गावाकडून तो शहराकडे गेला, व्यवस्थित त्याला पोहोचवणं, त्याला परत घरापर्यंत सोडणं, हे काम तुम्ही केलं. आज ते विद्यार्थी शिकले असतील, डॉक्टर झाले असतील, इंजिनियर झाले असतील, I S अधिकारी झाले असतील, आज ते देशाची सेवा करतायत. खऱ्या अर्थाने मी तुम्हाला देशाचा सेवक, जो सैनिक आपला बाउंड्रीवर देशाचं संरक्षण करतो, ऊन वारा पाऊस बर्फ काही बघत नाही, फक्त एकच समोरच्या आपल्या गोळीवर समोरच्या दुश्मनाचा निशाणा असतो त्याच्यावर, बस एवढं त्याचं एक ध्येय असतं. आपल्यावर संकट येऊ नये, आपल्या देशावर संकट येऊ नये. त्याच पद्धतीनं तुम्ही चालक म्हणून जे काम केलं, तुम्ही देशाच्या सैनिकासारखं त्याच्या खांद्याला खांदा लावून तुम्ही काम केलं. या मायमाऊली आहेत, त्यांचा सुद्धा तुम्हाला खूप पाठिंबा राहिला. मी येत्या पिढीला, आता संदीप आमचा मित्र आहे, संदीप संघाला खऱ्या अर्थाने पाहिलं तर ते अनुवंशिकता म्हणतोच आपण. संदीप संघ मी खूप प्रवास केला, तिरुपती बालाजी असेल, मुंबईत आम्ही काही वेळा शिवसेना भवनला गेलो, मातोश्रीवर गेलो, पण कुठेही साधा धक्का सुद्धा लागला नाही.
असं सुद्धा नाही झालं का कधी आम्ही कोणाच्या अंगावर गेलो, समोरचा चालक शिवीगाळ करतोय किंवा हात करून काहीतरी बोलतोय, असं सुद्धा कधी घडलं नाही. त्यावरून दिसून येतं खरंच शिवाजीराव तुमचे जे पंचवीस वर्ष तुमचे चालकाच्या ड्युटीमध्ये गेले, तुमचं या देशाला या महाराष्ट्राला खूप मोठं सहकार्य लाभलंय. आता भाऊनी शिवाजीरावने एक मो आपलं तुम्ही सॉरी जाधव साहेबांनी पण एक मोबाईलचं उदाहरण सांगितलं. मोबाईलमध्ये आज इतकी पिढी गुंतलेली आहे, मोबाईल घरी खेळतात त्यामुळे मैदानी खेळ कमी झाले. मैदानावर जरी गेले तरी मोबाईल मैदानात घेऊन जातात, तिथे त्या मोबाईलवर गेम खेळतात. अशी आजची पिढी झालेली आहे. तर खऱ्या अर्थानं त्या पिढीला सुद्धा मी सांगेल, आज सगळेच कुटुंब प्रमुख या ठिकाणी आले, आज तुमचे नातूपंतू असतील, तुमचे मुलं असतील, याच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाला फक्त मी सल्ला देणार नाही, सूचना देणार नाही, पण एक छोटीशी गोष्ट सांगतो. आज या मोबाईलमुळं आणि मोबाईलच्या विळख्यामुळं आपण सगळा आपला समाज अधोगतीला जातोय. आपण वेळ काढा, आपलं लहान मूल, आपला मुलगा, त्याच्यापासून तो मोबाईल लांब करा. पूर्वी बघा, बाळ जर रडलं तर आईने जर त्याला उराशी घेतलं तर बाळ शांत बसायचं. पण आजच्या पिढीमध्ये बघा, बाळ जर रडलं ना तर ती आई त्याला पर्समधून मोबाईल काढून देते, ते बाळ इतकं शांत बसतं. पण आई कौतुकानं सांगते की आमचं एवढंसं बाळ आहे तर मोबाईल किती ऑपरेट करता तो बघा, इतकी कौतुकानं सांगते. मग याच्यात विजय नक्की कोणाचा आहे? आधुनिकचा आहे, तांत्रिकचा आहे, मशिनरीचा आहे का आईचा आहे? याच्यात आईचा विजय नाही, याच्यात आईचा पराजय आहे, लक्षात घ्या. आईने त्या मुलापासून ते मोबाईल लांब करा, आपल्या मुलांना चांगलं शिक्षण द्या, आपल्या मुलांना मैदानी खेळ शिकवा, जुने खेळ परत त्या मुलाकडून खेळले गेले पाहिजे. या सेवानिवृत्तीच्या निमित्ताने मी याच्या माय माऊली आहेत, त्या माय माऊलीला खास करून सांगतो. शिवाजीराव जेव्हा माझ्या मेडिकलवर यायचे त्यावेळेस आमची खूप वेळा चर्चा व्हायची संदीपविषयी. आमचे जिल्हा प्रमुख होते प्रमोद अण्णा लबडे, आम्ही त्यांच्या संग आमचा प्रवास शिवसेनेच्या माध्यमातून खूप ठिकाणी व्हायचा. वडील मुलाची काळजी करायची आणि मुलगा वडिलांची काळजी करायचा, म्हणजे इतकं हे कसं नातं असावं. जो पंचवीस वर्ष विना अपघात जो उल्लेख झाला त्याला हे नातं एकदम साजेसं आहे. शिवाजीराव मी तुम्हाला सेवानिवृत्त झाला असं म्हणणार नाही. आता किरण भाऊंचं बघा, किरण भाऊ सेवानिवृत्त झाले पण आजही त्यांची नाळ या स्टेशनशी जुळलेली. छोटे मोठे किरकोळ जरी काही प्रॉब्लेम आलेत, अडचणी आल्यात, किरण भाऊ धावून येतात, मलाही फोन करतात. मी शिवसेनेचा पदाधिकारी, तुमच्या एस टी कामगार सेनेचा अध्यक्ष असल्याने मलाही इथं यावं लागतं, कारण मी ज्या ठिकाणी राहायचो त्या ठिकाणी आता माझे चुलते सुद्धा दोन चुलते होते माझ्या एस टी एस टीमध्ये, एक ड्रायव्हर होते, एक कंडक्टर होते.
दोन कंट्रोल कंडक्टर
हो, कंट्रोलर मधुकर मोरे आणि सुभाष मोरे ते ड्रायव्हर होते, कंडक्टरच होते.
कंडक्टर
हा, त्यांची पण ड्युटी गेली, आता वाचा आहे.
वाचायला आता.
आणि किरण भाऊ तर माझ्या वडिलांसारखे, मी त्यांच्या अंगा खांद्यावर खेळलेलो आहे. म्हणजे एस टी खूप जवळून बघितली मी. आज एस टीचा प्रवास इतका सुखद आहे. आज मी दोन चित्रपट निर्माण केले, मी स्वतः लेखक पण आहे, पण जेव्हा मी एस टीमधून प्रवास करतो ना तेव्हा मला खूप कॅरेक्टर दिसतात. एस टी स्टँडपासून एस टीतून प्रवास करताना एस टीत बसलेले लोक, कारण एस टीत बसलेला हा माणूस ज्याचं खरं आज या युगामध्ये ज्याचं बजेट कमी आहे, ज्याला सुखरूप प्रवास करायचा आहे ना त्यांनी एस टीनेच प्रवास केला पाहिजे. एस टी सारखा सुखद प्रवास खरंच कुठं नाही. सेफ तुम्ही एस टीमध्ये तुमचं खाजगीमध्ये तुमची संपत्ती जरी घेऊन चालले असाल, तुमचे काय दागिने असतील, पैसे असतील, ते एस टीमध्ये सुखरूप आपण तिथपर्यंत पोहोचतो. खाजगी गाड्यात ते जाणं शक्यच नाही. आत्ताच काल परवाचा प्रवास मी चिखली या ठिकाणी गेलो होतो. आपले पराभूत लोकसभेचे उमेदवार नरेंद्र भाऊ खेडेकर यांच्याकडं काम होतं. आपल्या कोपरगावच्याच माध्यमातून एक महत्त्वाचं काम मी त्यांच्याकडे घेऊन गेलो होतो. सकाळी पोहोचलो, दिवसभर काम झालं आणि संध्याकाळी निघालो. समृद्धी महामार्गावर अनेक बस धावत होत्या, एकदम व्यवस्थित चालल्या होत्या. काही अंतरावर गेल्यानंतर आम्ही समृद्धी महामार्गाला लागलो. जबरदस्त अपघात झाला होता. एक स्विफ्ट डिझायर आणि एक एर्टिगा समोर समोर त्यांची धडक झाली होती आणि ती एर्टिगा अक्षरशः डिवायडरवर चढलेली होती. आम्ही थांबवून विचारण्याचा प्रयत्न केला, काय झालं, किती जण अपघातात गेले, काही लागलंय का किंवा वाचलंय कोणी. पण आम्हाला पोलिसांनी आणि त्या ठिकाणी काही आर्मीची पण टीम होती. मोठा अपघात झाला होता. अक्षरशः सात जण जागीच त्यांचा चुराडा झाला होता. मग मला असं मनामध्ये वाटलं, माझ्याजवळून खूप बस गेल्यात, जर कदाचित हे लोक बसमध्ये प्रवास करत असतील तर कदाचित आज वाचले असते. समृद्धी महामार्गानं कारनी आणि जीपनी प्रवास करणं खूप घातक आहे. आम्ही नंतर पण त्याचा विषय म्हणजे खूप खोलात गेलो, पेट्रोल पंपावर थांबलो, तिला चौकशी केली. आम्हाला चहावाल्याने सांगितलं, भाऊ आत्ताच ते पोरं चहा घेऊन गेले, देऊळगाव राजाचे होते, समृद्धीवर चढले, एकाचा वाढदिवस होता, उद्या शिर्डीला जाऊन दर्शन घ्यायचं होतं, म्हणजे काल दर्शन घ्यायचं होतं आणि त्यांना निघून यायचं होतं पुन्हा. पण त्यांनी डिझेल भरलं आणि त्यांचे ते सर्कलमुळे लक्षात नाही आलं, ते पुन्हा देऊळगाव राजाच्या दिशेने निघाले, उलटे निघाले, तिथून स्विफ्ट डिझायर आली, समोरासमोर धडक झाली त्यांची. इतका विचित्र अपघात झाला. हे अपघात मी आतापर्यंत पाहिले ना, असे छोट्या कारचे झाले. म्हणून मला मनापासून वाटतं की आता एस टीनेच प्रवास सुरू करावा पहिल्यासारखा. एस टीचा प्रवास सारखा सुखद प्रवास नाही आहे. आणि त्यात जे असे चालक आहेत, पंचवीस वर्ष सेवा देऊन सुद्धा विना अपघात सेवा देतात, त्यांचं मी मनापासून कौतुक करतो. आणि एका पुरुषाच्या मागे एक स्त्री असते. आमच्या सौ मीनाताईंना मी मनापासून खूप खूप त्यांचे आभार मानतो, कारण त्यांच्यामुळं आज शिवाजीराव सेवानिवृत्त होत आहेत. म्हातारे लोक बघा पूर्वीचे आशीर्वाद द्यायचे आपल्याला, लवकर म्हातारा हो, लवकर म्हातारा हो म्हणजे पूर्ण आयुष्य चांगलं जग बाबा तू. लवकर म्हातारा म्हणजे दुसऱ्या दिवशी माणूस म्हातारा होणार नाही. लवकर म्हातारा म्हणजे तो पूर्ण आयुष्य चांगलं जग बाबा, सगळं जगून घे, मग तू म्हातारा हो. त्याच पद्धतीने सौ मीनाताई तुम्ही आमच्या शिवाजीरावांशी, आमच्या भाऊशी, तुमच्या पाठीशी चांगले उभे राहिलात, तुमच्या मनापासून कौतुक करतो आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. इथून पुढचा काळ सेवानिवृत्त झाले, घरी बसू नका. खऱ्या अर्थानं ह्या आपले जे बांधव आहेत सगळे एस टी कामगार सेनेचे, जे आपले चालक असतील, वाहक असतील, जे गॅरेज असतील, जाधव साहेबांसारखे असतील, तुम्ही सगळे मिळून एक टीम तयार करा तुमची. आणि जे नवीन लोक आहेत, वाहक चालक जे कोणी असतील सगळे, त्यांना तुम्ही मार्गदर्शन करा, अशी तुम्हाला मी मनापासून विनंती करतो आणि माझ्या शब्दाला पुन्हा विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.